हा संग्रामकडे जमा जाऊन थांबायचं
आला का पन्नास ठिकाणी थांब, बाराशे करून टाकीतच विषय संपू.
अरे काल ठरलंय ना आपलं पन्नास ठिकाण थांबलं तरी शांत बसायचं.
शंभर शंभरचं टाकत जाय, प्रत्येक पंप गाडी थांबली पाहिजे.
तिथे एक पंप आहे, नाहीतर दहीवडील नाही राय तिथे एक टाकतो पिऊन तरी बक्की आधी.
जोरात आहे.
तर भावांनो गाडीत जात असताना कधीच मॅशअप लावू नका चुकून बी. काय होतं आपण अचानक गाणं म्हणायचं चालू करतो आणि ती कडूच बदलतोय लगेच. आणि आमच्या वहिनी म्हणते ते शेंगदाणा आणली म्हणजे प्यायला बसल्या का, त्यांना म्हणलं गुळण शेंगदाणा कोणच पिताना खात नाही. तर भावांनो अडीचशेला थाळी आणि सगळं अनलिमिटेड आहे, काय बी खावा आणि किती बी खावा, कच काढून खावा.
अरे आकाश काय म्हणतोस? Good morning Akash.
मागायचं हवं हवं काय मागणार हवं द्या म्हणायचं. नाव आमणी धबधबा आहे, हे तीन किलोमीटर वरती उगम पावलाय. दोन टू व्हीलरचा ऍक्सिडेंट झालाय, आपण चाललोय त्यांना आता उचलायला.
आता तरी गाड्या पळवू नका, दमान जावा.
तर भावांनो स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलवर, त्याचं नाव आहे vlogger rushya. तर आज आत्ता वाजले त्या सहा साडेसहा वाजले असतील. तर आज आपण चाललोय Tamhini घाटात. तर इथनं आपण आधी पुण्यात जाणार आहे आणि तिथं मुक्काम करून दुसऱ्या दिवशी पूर्ण Tamhini घाटात हिंडणार आहे. तर तो हिंडलेला आणि फिरलेला पूर्ण व्हिडिओ तुम्हाला इथनं पुढं बघायला भेटेल, तयार राहा. आणि ह्याचा मिनी ब्लॉग आपण इंस्टाग्रामवर पण टाकणार आहे, तर तिथं पण भेट द्या. तर शाहरुखची ब्रेजा आलेली आहे आणि पोरं उलट्या करू नये म्हणून अक्षयनं चॉकलेट बी घेतली ती बघा. तर भावांनो खपाखप पैसे काढले ते एकेकानं आणि बघा हे संग्रामकडे जमा. तर भावांनो मी अक्षय, संग्राम, अमन आणि शाहरुख असं पाच जण चाललोय बघा आता ट्रिप.
किती चार रुपये?
बघतोय तेवढं.
अरे तुला का फलटणला जाऊन थांबायचंय का?
आला का पन्नास ठिकाणी थांब, बाराशे करून टाकीतच विषय संपू.
अरे काल ठरलंय ना आपलं पन्नास ठिकाण थांबलं तरी शांत बसायचं.
तिकडे शंभर तर टाके बाबू का काय थांबा अजून.
मग एक काम कर, अरे
शंभर शंभरचं टाकत जाय, प्रत्येक पंप गाडी थांबली पाहिजे.
तिथे एक पंप आहे, नाहीतर दहीवडील नाही राय तिथे एक टाक. पेट्रोल टाकून झाल्यावर संग्राम म्हणला चला सगळ्यांना मला इच्छा सांगतो.
अशा तऱ्हेने तर चहा प्यायला आलोय.
आता लागा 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 लागा. तुमचं नाव काय? शिवराज नाही हॉटेल, गणेश हॉटेल दिवड यांच्याकडे मलाई चहा प्यायला.
कुणाल सावंत यांच्या हं.
जोरात आहे.
पिऊन तरी बघ की आधी प्यायच्या आधी जोरात आहे. कसं प्यायचं? तर भावानं दिवड पाटीच्या पुढे जे गणेश हॉटेल म्हणून आहे बघा, आणि इथलं मलाई चहा म्हणजे आगा गा गा तिथनं शाहरुखनं गाडीत मॅशअप लावलं आणि गाणीच म्हणा येईना. तर भावांनो गाडीत जात असताना कधीच मॅशअप लावू नका चुकून बी. काय होतं आपण अचानक गाणं म्हणायचं चालू करतो आणि ती कडूच बदलतोय लगेच, तिथं सगळा खेळ गणतो आणि सगळी इच्छा जाते गाडीतनं जायची. तर ही असली मॅशअप परत कधीच लावू नका.
Okay okay.
आणि बदला ती गाणं. तर आता आपण आलोय खेड शिवापूरच्या जवळ असलेल्या कैलास गार्डनला जेवण करायला.
तर भावांनो आपण आलोय खेड शिवापूरच्या कैलास हॉटेल. आले आले हे बघा शेंगदाणा गुळ दिलाय, दिसतंय बघ. गुळ शेंगदाणा पेताना खाते ती. आणि आमच्या वहिनी म्हणते ते शेंगदाणा आणली म्हणजे प्यायला बसल्या का. त्यांना म्हणलं गुळ आणि शेंगदाणा कोणच पेताना खात नाही. आता आलेली इथे बघा सगळे. तर भावांनो एवढं पदार्थ इथे कोशिंबीर, कढी, हे बटाटा वाटाणा, हे पिठलं आहे वेगळ्याच प्रकारचं, हे उसळ आहे आणि भजी लांबडा लचक. तर भावांनो अडीचशेला थाळी आहे आणि सगळं अनलिमिटेड आहे. काय बी खावा आणि किती बी खावा, काच काढून खावा. संग्रामजी काय आवडलं जास्त?
भात, बेसन,
आणि
हा
भाकरी, कढी.
वाढताना हाय काय नाही हा?
तुला काय आवडलं?
मसाले भात विषय सांग.
काय आवडलं तुला?
राईस करी. मला सगळंच आवड. अरे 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 पेलाय ना.
सगळ्यात मसाले भात आवडलाय बाबा. ह्याच्यावर जास्त ताव मारायचा आलं.
मी गुळ खातोय.
हा ळ आहे बरं का पुढं गुळ.
त्याला द्या राम.
जेवण झालेलं आहे, जेवण एक नंबर आहे. सगळ्यात जास्त आवडलाय आम्हाला मसाले भात, बाकीचं पण सगळं भारी आहे. तर धन्यवाद. तर आता आपण इथं पुण्यात मुक्काम करून दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर Tamhini घाटात जाणार आहे बरं का. सकाळच्या दहा वाजले त्या, सगळ्यात आवरून तयार झाले, आवरून झालेला आहे आणि इथनं निघालोय आता Tamhini घाटात. काय झालं नाही रातचं.
अरे आकाश काय म्हणतोस? Good morning Akash.
आधी आम्ही नाश्ता करणार आहे आणि मग जाणार आहे Tamhini घाटात. मागायचं फव फव काय मागणार?
फव फव
फव द्या म्हणायचं. तर भावानं आपण आलोय आता नाश्त्याला.
पोहो
फव फव. ए तू काय खाणार?
शिरा.
तू रे आकाश, अक्षय तू रे संग्राम.
पोहे.
तीन तीन इकडे बघ. आता आम्ही Tamhini घाटात एंट्री हाणले आणि हे आहे मुळशी डॅम. सकाळपासून उन्हाळ्यासारखं ऊन पडले, पावसाचा एक टिपूस नाही. असं वाटतंय गेल्यावर पाचका होतोय का काय. ए पोरा हे की आणि गेल्यावर ज्याची भीती होती तेच झालं. जाऊन बघतोय तर एक बी धबधबा नाही आणि पाऊस बी नाही. तेवढ्यात एक बारका धबधबा गावला. त्याचं नाव आमनी धबधबा आहे. हे तीन किलोमीटर वरती उगम पावलाय. त्याच्या शेजारीच अजून एक धबधबा गावला, पण पाणी बादली वाचल्यागत होत. जाऊ दे म्हणलं, येळ्याला केळ्यानं वनवासाला सीताफळ.
यायला म्हणलं असला धबधबा बघण्यापेक्षा झोपलेलं बरं. पण बोर ऐकते ते परत दगडावर बसून फोटो काढायला लावला मला. ओम जा ईश्वर. तर भावांनो वाटत एक महादेवाचं मंदिर भेटलंय Tamhini घाटात, तर तिथं आपण पाया पडायला चाललोय आता. आणि आपण आता आत आलोय आणि बघतोय तर काय मोठी लटपिंड आहे बघा. तर ही ह्या मंदिराची माहिती आहे बघा.
हर हर महादेव.
तर आता आपला Tamhini घाटात मोठा लट पचका झाल्यामुळे आपण ठरवले पुण्यात जाऊन थोडा टाइमपास करायचा आणि मग घरी जायचं. तर भावांनो आत्ताच आपल्या पुढं दोन टू व्हीलरचा ऍक्सिडेंट झालाय, तर आपण आता चाललोय त्यांना उचलायला. तर भावांनो असल्या ठिकाणी आल्यावर मस्ती करत जाऊ नका, गाडी हळू चालवत जावा. टर्नला येऊन पडली बघा.
लफड़ा हो गया यार बहुत, इसको भी लगा है बहुत.
आता तरी गाड्या पळवू नका, दमान जावा.
ए बरं लय.
स्वच्छ करायचं नाही नुसतं, त्याच्यावर धरायला लाव त्याला.
फक्त ठेव, बाकी काय होणार नाही.
वरणा अशा ठिकाणी आल्यावर गाडी ताणायला काय किडा वळवळतो काय माहित. आत्ता सहा जण पडली ती,
पडले काय
अरे अशी वाकडीच झाली.
संग्राम अमन आणि शाहरुखनं वाचवली ती. अक्षयनं थोडा उपदेश दिलाय, त्यामुळे आता सहा जण माघारी चालली ती. पाच चहा द्या, पाच. सगळ्यांनी वर असं चेस कर तर हा काय निवत दाखवायला.
बरोबर.
तर आता आम्ही आलोय पुण्यात टाइमपास करायला. आता पुण्यात मेट्रो झाल्यापासून बसलोच नव्हतो, मग म्हणलं चला बसून बघूया. तसा लोकलनं लय वर्ष प्रवास केलाय, पण मेट्रोत पहिल्यांदाच बसलोय आणि काय कडक दिसतंय बघा की एकदा. तर भावांनो आजच्या पुरतं एवढंच. असंच माझं खतऱ्या ब्लॉग बघण्यासाठी माझं YouTubeचं vlogger rushya channel subscribe करा. तसंच इंस्टाग्राम आणि फेसबुकवर पण फॉलो करा बरं का. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा बरं का.